जय हिंद, जय महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या Bspk swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. प्रथमतः निवड यादीमध्ये नाव आलेल्या सर्व भावी शिक्षकांचे खूप खूप अभिनंदन. आता निवड यादी तर लागलेली आहे, यानंतरचा पुढचा टप्पा आहे कागदपत्र पडताळणी. तर याच कागदपत्र पडताळणीबाबत जी कार्यवाही सांगितली आहे, तर त्या कार्यवाहीबाबत विशेष माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला, जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, पवित्र पोर्टलवर कार्यवाहीबाबत एक पत्रक जाहीर केलेलं आहे, तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया सविस्तर. यामध्ये पहा, आयुक्त महानगरपालिका, त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदा, सर्व जिल्हा परिषदा, सर्व महानगरपालिका, त्याचबरोबर शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई, शिक्षणाधिकारी सर्व नगरपालिका आणि नगर परिषदा, त्याचबरोबर अध्यक्ष सचिव संबंधित खाजगी शैक्षणिक संस्था ज्या मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्था आहेत. तर या सर्वच ज्या संस्था आहेत, तर या सर्वांसाठी एक लागू असलेलं एक परिपत्रक या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. तर ते आपण सविस्तर बघूया. विषय काय आहे पहा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती निवड यादीतील उमेदवारांच्या कागदपत्रांच्या पडताळणीबाबत व पुढील आवश्यक कार्यवाहीबाबत. म्हणजे आता निवड यादी तर जाहीर झालेली आहे, तर पुढचा टप्पा आहे कागदपत्र पडताळणी. तर त्याबाबत काय आवश्यक कार्यवाही आहे, तर या सर्वांची माहिती या ठिकाणी खाली दिलेली आहे. चला पाहूया. आता या ठिकाणी पहा, शासन निर्णय क्रमांक काय ते दिलेला आहे ते बघून घ्या. हे काही एवढं महत्त्वाचं नाही, पण यामध्ये काय महत्त्वाचं सूचना आपल्याला दिलेल्या आहेत तर त्या सुरुवातीला आपण पाहूया. पवित्र पोर्टलवर मुखपृष्ठावरील उमेदवारांसाठी व्यवस्थापनासाठी वेळोवेळी दिलेल्या सूचना. चला, उपरोक्त शासन निर्णय व पवित्र पोर्टलवरील सूचना कृपया पाहाव्यात. उमेदवाराने स्वप्रमाणपत्रात दिलेल्या माहितीच्या आधारे त्यांना मुलाखत प्रमाणपत्र पडताळणीसाठी तात्पुरते पात्र समजण्यात येत आहे. म्हणजे पहा, आता निवड यादीत आपलं नाव आलेलं आहे, याचा अर्थ आपण पूर्ण पात्र झालेलो आहोत असं नाही, तात्पुरते पात्र आहोत. कारण याचा पुढचा टप्पा जो आहे, जो की प्रमाणपत्र पडताळणी, कागदपत्र पडताळणी आहे, तर तो टप्पा या ठिकाणी राहिलेला आहे. आणि तर या कागदपत्र पडताळणीसाठी काय सूचना पवित्र पोर्टलवर दिलेल्या आहेत, ह्या सूचना पाहणं अत्यंत आवश्यक आहे, कारण त्या सूचनेनुसार आपण आपल्या पूर्ण कागदपत्रांची पूर्ण तयारी आपण करू शकतो. मुलाखत निवडीच्या अगोदर कोणत्याही टप्प्यावर स्वप्रमाण पत्रात दिलेली माहिती मूळ कागदपत्रांच्या प्रमाणपत्रांच्या आधारे तपासण्यात येईल व त्याच्या आधारे पात्र आढळून आल्यानंतरच उमेदवारास पुढील संधी देण्यात येईल.
पहा, या संदर्भात आपणास खालीलप्रमाणे सूचित करण्यात येत आहे. आता पहा, या संदर्भात काय सूचना आहेत व्यवस्थितरित्या ऐकून घ्या, वाचून घ्या, कारण या खूप महत्त्वाच्या सूचना आहेत. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित तसेच अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, रात्रशाळा यामधील शिक्षकांच्या रिक्त पदांवर भरती करताना सर्व उमेदवारांना निवडीची समान संधी देण्यात आली आहे. तसेच शिक्षण सेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवाराची निवड होण्याच्या दृष्टीने अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी 2022 यामध्ये प्राप्त गुणांच्या आधारे पवित्र पोर्टलवर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. आता पहा, पवित्र पोर्टलवर गुणवत्ता यादी तर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि ती अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी 2022 यामध्ये जे म्हणजे टेटमध्ये जे आपल्याला गुण प्राप्त झालेले आहेत तर त्यानुसार ती यादी पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. यानंतर पहा, अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी 2022 मध्ये प्रविष्ट उमेदवारांना पवित्र प्रणालीमार्फत पदभरती करण्यासाठी त्यांची आवश्यक वैयक्तिक माहिती स्वप्रमाणित करण्याची तसेच त्यांची शैक्षणिक, व्यावसायिक आणि अन्य आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा देखील देण्यात आलेली होती. असे असले तरी राज्यस्तरावरून उमेदवारांच्या कोणत्याही कागदपत्रांची पडताळणी करण्यात आलेली नाही. आता पहा, आपण जेव्हा सेल्फ सर्टिफाईड करत होतो त्यावेळी आपले सर्व कागदपत्र त्यावर आपण अपलोड केलेली आहेतच, परंतु प्रत्यक्षात म्हणजे राज्यस्तरावरून जी उमेदवारांची कागदपत्रांची पडताळणी करण्यात येणार आहे ती अद्यापही झालेली नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. जरी आपण सेल्फ सर्टिफाईड करताना आपले कागदपत्र अपलोड केलेले असले तरी देखील या ठिकाणी कागदपत्रांची पडताळणी जे राज्यस्तरावरून म्हणजे प्रत्यक्ष कागदपत्रांची पडताळणी होत असते ती अद्यापही झालेली नाही. शिक्षण सेवक पदभरतीसाठी दिनांक 16/10/2023 ते 22/1/2024 या कालावधीमध्ये व्यवस्थापनामार्फत सक्षम अधिकाऱ्यांनी प्रमाणित केलेल्या बिंदू नामावलीची व विषयनिहाय रिक्त पदांच्या माहितीची नोंद पवित्र पोर्टलवरील जाहिरातीत करण्यात आलेली आहे. बिंदू नामावली व विषयनिहाय रिक्त पदांच्या जाहिरातीची माहिती पोर्टलवर एकत्रित स्वरूपात डाउनलोड या मेनूमध्ये उपलब्ध आहे. तसेच व्यवस्थापनाने वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देखील दिलेली आहे. सदर जाहिरातीस अनुसरून उमेदवारांनी स्वप्रमाणित केलेल्या माहितीच्या आधारे पात्र उमेदवारांना विविध व्यवस्थापनामधील रिक्त पदांकरिता त्यांच्या पात्रतेनुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारांमध्ये स्वतंत्रपणे प्राधान्यक्रम उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. खाजगी व्यवस्थापनाने पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीसाठी मुलाखतीशिवाय पदभरती हा पर्याय निवडलेला आहे. आता पहा, मुलाखतीशिवाय जे दिलेलं आहे तर त्याचा रिझल्ट लागलेला आहे, बरोबर आहे. तर यानुसार पहा, उमेदवारांची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करताना उमेदवारास अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मध्ये प्राप्त असलेले गुण, बिंदू नामावलीनुसार आरक्षण, जाहिरातीनुसार अध्यापनाचा विषय तसेच उमेदवाराने स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती या सर्व बाबी एकत्रित करून विचारात घेण्यात आलेल्या आहेत. म्हणजे पहा, आता गुणवत्तेसाठी काय काय विचारात घेतलेलं आहे, जे आपण सेल्फ सर्टिफाईड केलेलं आहे तर त्या सेल्फ सर्टिफाईडमध्ये आपण जे काही आपली व्यावसायिक शैक्षणिक अर्हता जी आपण टाकलेली आहे तर ती विचारात घेतलेली आहे. त्याचबरोबर टेटमध्ये आपल्याला असलेले गुण, आरक्षण आणि अध्यापनाचा विषय हे सर्व विचारात घेऊन या ठिकाणी निवडीसाठी शिफारस केलेली आहे. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी म्हणजे जी जनरल मेरिट लिस्ट आहे ती संस्थेच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्यानंतर पहा, उक्त गुणवत्ता यादीतील उमेदवारांना नियुक्ती देण्यापूर्वी त्यांच्या सदर निवडीसाठी शिफारस केलेल्या पदाकरिता उमेदवारांची पात्रता तपासून पात्र असल्यासच त्याच्या नियुक्तीबाबतची पुढील कार्यवाही करणे आवश्यक आहे. त्यासाठी पवित्र पोर्टलवरील स्वप्रमाणपत्र व त्याबरोबर अपलोड केलेली कागदपत्रे पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येत आहेत. याबाबत स्पष्ट करण्यात येते की उमेदवाराची निवडीसाठी शिफारस करताना त्यांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारावरच करण्यात आलेली आहे. परिणामी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीची व आवश्यक पात्रतेसाठीच्या कागदपत्रांची काटेकोरपणे पडताळणी करणे आवश्यक आहे. म्हणजे जे काही आपल्या सेल्फ सर्टिफाईडमध्ये आपण आपले जे कागदपत्र अपलोड केलेले आहे तर ते सर्व कागदपत्र व्यवस्थितरित्या प्रत्यक्षात त्याचे काटेकोरपणे पडताळणी केली जाणार आहे. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती व त्या अनुषंगाने अपलोड केलेली कागदपत्रे, प्रमाणपत्रे मूळ प्रमाणपत्राशी विसंगत आढळल्यास कोणत्याही परिस्थितीत उमेदवारास नियुक्तीसाठी पात्र ठरवता येणार नाही, याची कटाक्षाने नोंद घ्यावी. म्हणजे जे आपण अपलोड केलेली कागदपत्र आहेत आणि मूळ जे प्रमाणपत्र आहे त्यामध्ये थोडा जरी बदल असेल तर त्या ठिकाणी अपात्र ठरवलं जाऊ शकतं. समांतर आरक्षणाचा म्हणजे जे महिला आरक्षण वगळून दावा केलेल्या उमेदवारांबाबतीत कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र ठरल्यानंतर प्रत्यक्ष नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी त्यांच्या केलेल्या दाव्याच्या मूळ प्रमाणपत्राची पडताळणी सक्षम अधिकाऱ्यांकडून करण्यात यावी. पडताळणीनंतर अशा उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्याबाबतची कार्यवाही करावी. उमेदवारांच्या मूळ कागदपत्रांबाबत शंका संशय असल्यास त्याबाबतची देखील खातरजमा संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्यांकडून तात्काळ करावी.
महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे जे TETचा जो गैरप्रकार प्रकरण होतं, तर TET गैरप्रकार प्रकरणी सायबर पोलीस स्टेशन पुणे शहर येथे जो हा गुन्हे क्रमांक आहे तर या अन्वये दाखल झालेले आहेत. तर सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान निष्पन्न झालेल्या गैरप्रकारामध्ये समाविष्ट उमेदवारांची यादी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी 3/8/2022 व दिनांक 14/10/2022 रोजी परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेली आहे. तर सदर यादी पवित्र पोर्टलवर देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर यादीतील उमेदवारांची पवित्र पोर्टलमार्फत निवडीसाठी शिफारस झाली असल्यास अशा उमेदवारांची शालेय शिक्षण विभागाचे पत्र क्रमांक अन्वये चारित्र्य पडताळणी केल्याशिवाय नियुक्ती देण्याबाबतची कार्यवाही करू देऊ नये. म्हणजे जे TET गैरप्रकारामध्ये जे संबंधित उमेदवार आहेत ज्यांचं त्यामध्ये नाव आलेलं आहे तर त्यांच्या बाबतीमध्ये व्यवस्थितरित्या कार्यवाही करण्यात येणार आहे. पूर्ण पडताळणी तपासणी केल्याशिवाय त्यांना शिफारस त्यांची केली जाणार नाही. उपरोक्त संदर्भीय शासन निर्णय क्रमांक अन्वये जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण सेवक पदावर नव्याने नियुक्त झालेल्या उमेदवारास जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही असे नियुक्ती आदेशामध्ये नमूद करावे. पहा, या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगितला आहे, जिल्हा बदलीचा हक्क नाही. म्हणजे शिक्षण सेवक पदावर नव्याने नियुक्त झालेल्या म्हणजे जे आता आपण 3 वर्षे शिक्षण सेवक पदावर असणार आहोत तर त्यांना जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही. उपरोक्त शिवाय उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी करताना प्रामुख्याने खालील बाबी पाहाव्यात. आता पहा कोणकोणत्या बाबी या ठिकाणी विचारात घेतल्या जाणार आहेत. उमेदवाराने 12 फेब्रुवारी 2023 या दिनांकापर्यंत प्राप्त केलेली शैक्षणिक व्यावसायिक अर्हता विचारात घ्यावी. 12 फेब्रुवारी 2023 नंतर प्राप्त केलेली शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता पात्रतेसाठी ग्राह्य धरता येणार नाही. म्हणजे 12 फेब्रुवारी 2023 नंतर जी जी काही तुमची शैक्षणिक अर्हता आली असेल, कुठलं डॉक्युमेंट त्यानंतरचं आलं असेल, गुणपत्रक आलं असेल तर ते विचारात घेतलं जाणार नाही. हे कोणत्या बाबतीत आहे? फक्त शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेसाठी. यानंतर पहा, यासाठी एक अपवाद आहे, तर ते आहे केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे जी CTET आहे आपली, तर CTET paper 1 आणि पेपर 2 नमूद केलेल्या उमेदवारांची डिसेंबर 2022 मधील पात्रता विचारात घेण्यात यावी. मग ही कोर्टात होती ही याचिका, तर याबाबतचा निकाल लागलेला आहे की या उमेदवारांना या परीक्षेच्या निकालाच्या अधीन राहून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 करता प्रविष्ट होण्याची संधी देण्यात आलेली आहे. तर पहा, आपले कागदपत्र हे 2023 12 फेब्रुवारी 2023च्या अगोदरचे पाहिजे आहेत, जी अर्हता देखील तशी पाहिजे आहे. परंतु ज्यांनी CTET आता पेपर दिला आहे 2022मध्ये तर त्यांच्यासाठी हा अपवाद असेल, तर त्यांचा निकाल या ठिकाणी त्यांना प्रविष्ट होण्याची संधी देण्यात आलेली आहे. त्यानंतर पहा, उमेदवाराच्या वयासंदर्भात काय दिलेलं आहे. शिक्षक या रिक्त पदांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर दिनांक 16/10/2023 पासून प्रकाशित झाल्या आहेत. म्हणजेच पवित्र पोर्टलवर जाहिराती सुरू झाल्याचा दिनांक 16/10/2023 उमेदवाराचं वय गणन करण्यासाठी विचारात घेण्यात आलेला आहे.
सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय क्रमांक या अन्वये कोविड-19च्या पार्श्वभूमीवर नियमित वयाच्या तरतुदीमध्ये 2 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. पहा, आता जे कोविडमुळे 2 वर्षाची सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजेच खुला प्रवर्ग 40 वर्ष आणि मागास प्रवर्ग 45 वर्ष या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता पहा, ही सदरची जी तरतूद आहे तर ही आहे फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांमधील सर्व गट म्हणजे पहिली ते 12वी व खाजगी व्यवस्थापनातील प्राथमिक गट म्हणजे पहिली ते आठवी करता विचारात घेण्यात आलेला आहे. तर याबाबतचा एक वेगळा तक्ता खाली जोडण्यात आलेला आहे, तो पण आपण पाहणारच आहोत. आता पहा, जे खाजगी व्यवस्थापन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आहे म्हणजे 9वी ते 12वी आहेत तर यांच्यासाठी वयोमर्यादा ही निश्चित केलेली नाही. म्हणजे वयोमर्यादा कोणासाठी आहे तर स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी, ते पहिले ते 12वी आणि खाजगी व्यवस्थापन म्हटलं तर फक्त पहिले ते आठवी करताच वयोमर्यादा निश्चित केलेली आहे. जन्मतारखेसाठी शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला किंवा शालांत प्रमाणपत्र दोन्ही पण चालतात. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेच्या संदर्भात एक परिपत्र या ठिकाणी जोडलं आहे, ते आपण शेवटी बघूया. यानंतर पहा, पहिली ते पाचवी वयोगटासाठी उमेदवार TET CTET paper 1 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. म्हणजे जे पहिले ते पाचवीसाठी ज्यांची निवड झाली आहे तर त्यांनी TET आणि CTET paper 1 उत्तीर्ण आवश्यक आहे. सहावी ते आठवीसाठी गणित व विज्ञान या विषयांच्या पदांसाठी TET CTET paper 2 गणित विज्ञान घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे TETचा पेपर 2 किंवा मग CTETचा पेपर 2. यानंतर पहा, सहावी ते आठवी या गटासाठी इतिहास, भूगोल व सामाजिक शास्त्र या विषयासाठी TET paper 2 किंवा CTET paper 2 आणि सामाजिक शास्त्र विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर सहावी ते आठवी या वयोगटातील भाषा म्हणजेच मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, कन्नड इत्यादी या विषयांच्या पदासाठी TET paper 2 किंवा मग CTET paper 2, गणित विज्ञान अथवा सामाजिक शास्त्र दोन्ही असेल तरी चालेल, म्हणजे दोन्हीपैकी कोणतंही एक असलं तरी ते उत्तीर्ण आहेत. यानंतर खाजगी व्यवस्थापनातील 9वी ते 10वीसाठी किमान उत्तीर्ण श्रेणीमध्ये, इयत्ता 11वी 12वीसाठी किमान द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आता यासाठीचा देखील एक स्पेशल तक्ता खाली दिलेला आहे, तो आपण शेवटी बघूच या. यानंतर पहा, उमेदवाराने स्वप्रमाणित केलेली माहिती तपासण्यासाठी खालीलप्रमाणे कागदपत्र पडताळणी करावी. उमेदवाराने पवित्र पोर्टलवर नोंद केलेल्या स्वप्रमाणपत्राची पत म्हणजे जे आपण सेल्फ सर्टिफाईड केलं आहे त्याचा प्रत आपल्याला असणं आवश्यक आहे. यानंतर पहा, शालांत परीक्षा गुणपत्रक व प्रमाणपत्र जन्म तारखेसाठी म्हणजे 10वीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र दोन्हीही. त्यानंतर उच्च माध्यमिक परीक्षा गुणपत्रक व प्रमाणपत्र म्हणजेच 12वीचे गुणपत्र आणि प्रमाणपत्र. त्यानंतर D.Ed, D.El.Ed, DTEd TCH Belgaum गुणपत्रक व प्रमाणपत्र. म्हणजे जे D.Ed आहे, आता ज्यांच्या त्यांच्या वेळी जसं असेल तसं, कोणाला D.Ed असेल, कोणाला DTEd असेल, कोणाला DLED असेल, तर त्याचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र. यानंतर पहा, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET किंवा मग CTET याचं गुणपत्रक प्रमाणपत्र. त्यानंतर पदवी परीक्षा गुणपत्रक व पदवी प्रमाणपत्र. यानंतर पहा, आणखीन काय डॉक्युमेंट सांगितलेले आहेत. यानंतर पहा, व्यावसायिक अर्हतेसाठी म्हणजे BA LEd, BSc, B.Ed, B.Ed, BPEd म्हणजे व्यावसायिक अर्हता म्हणजे B.Ed जे असेल ते फक्त शारीरिक शिक्षण विषयासाठी हे आहे. म्हणजे ज्यांना शारीरिक शिक्षण यासाठी निवड झालेली आहे तर त्यांच्यासाठी हे आहे BA LEd या पद्धतीने. त्यानंतर आहे पदव्युत्तर परीक्षा गुणपत्रक व पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र. त्यानंतर पदव्युत्तर पदवी स्तरावरील व्यावसायिक अर्हतेबाबत म्हणजेच MPEd इत्यादीबाबतचे पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रिका यासाठी हे मध्ये आरोग्य शिक्षण आणि शारीरिक शिक्षण या पदासाठी. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थातील पदांसाठी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचा म्हणजे आदिवास प्रमाणपत्र अथवा महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील 865 गावांमधील रहिवासी असल्याचा दाखला म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र. त्यानंतर जातीचा दाखला लागू असल्यास, ज्यांना आता हे जे आहे ज्यांना लागू आहे त्यांच्यासाठी आहे जातीचा दाखला म्हणजे जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, समांतर आरक्षणासाठी लाभासाठी किमान 40% दिव्यांगत्व असल्याचं प्रमाणपत्र, समांतर आरक्षणासाठी माजी सैनिक असल्याचं प्रमाणपत्र. आता पहा, ज्यांना ज्यांना हे लागू आहे त्यांच्यासाठी आहे, म्हणजे सगळ्यांकडेच असेल असं नाही, बरोबर, ज्यांना हे लागू आहे त्यांच्यासाठी. समांतर आरक्षणासाठी लाभासाठी पदवीधर अंशकालीन असल्याचं सक्षम प्राधिकारी तहसीलदाराचं प्रमाणपत्र, समांतर आरक्षणासाठी प्रकल्पग्रस्त असल्याचं प्रमाणपत्र, त्याचबरोबर भूकंपग्रस्त असल्याचं प्रमाणपत्र. यानंतर प्रावीण्यपात्र जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी पहा, खेळाडू असल्याचे विभागीय क्रीडा उपसंचालक यांचा पडताळणी अहवाल अथवा पडताळणीसाठी प्रस्ताव दाखल केल्याची पोचपावती. त्यानंतर अनाथ असल्याचं प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य असल्याचं प्रमाणपत्र, 1991ची जनगणना, 1994चे निवडणूक कर्मचारी असल्याचं प्रमाणपत्र, उन्नत गटात मोडत असल्याचं म्हणजे नॉन क्रिमिनलचं प्रमाणपत्र, त्याचबरोबर उमेदवाराच्या नावात बदल असल्यास त्याबाबतचा पुरावा. तर याबाबतची सर्व कागदपत्र या ठिकाणी पाहिजे आहेत. त्यानंतर पहा, माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथील विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक आहे, तर हा जो आहे त्या निर्णयानुसार आरक्षित प्रवर्गातील उमेदवाराने अर्हता परीक्षेमध्ये पात्रताविषयक बाबींमध्ये सवलत घेऊन ही अर्हता प्राप्त केली असेल तर असा उमेदवार त्याच्या मूळ संवर्गातून निवडला जाण्यास पात्र असेल. तर अशा प्रकारची कोणतीही सवलत न घेता अशा आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना जर ती अर्हता प्राप्त केली असेल आणि अंतिम गुणमूल्यांकानुसार असा उमेदवार खुल्या प्रवर्गातून पात्र ठरत असेल तर तो खुल्या प्रवर्गात समाविष्ट होऊ शकेल असं तत्व निश्चित झाल्याचं दिसून येत आहे. त्यानुसार शिक्षक पात्रता परीक्षेत आरक्षित प्रवर्गासाठी असलेली सवलत घेऊन पात्र ठरलेले उमेदवार त्यांच्या त्यांच्या प्रवर्गातून निवडीसाठी पात्र ठरवण्यात आले आहेत. तर आरक्षित प्रवर्गातील ज्या उमेदवारांनी अशी कोणतीही सवलत घेतलेली नाही असे उमेदवार गुणवत्ता यादीतील त्यांच्या स्थानानुसार खुल्या प्रवर्गातून निवडीसाठी पात्र ठरवण्यात आले आहे, त्याची कृपया नोंद घ्यावी. म्हणजे पहा, कोणावरही अन्याय करण्यात आलेला नाही. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी 2022 प्रविष्ट होताना दिव्यांग प्रवर्गातील उमेदवारांना वेळेची सवलत, मदतनीस, प्रश्नांची संख्या कमी इत्यादी प्रकारच्या सवलतींचा लाभ देण्यात आलेला आहे. तर अशा उमेदवाराकडे स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेले दिव्यांग प्रकारचं प्रमाणपत्र असल्याची खात्री करून घ्यावी आणि ज्या दिव्यांग उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस दिव्यांग प्रवर्गात न होता त्यांच्या पात्रतेनुसार आणि अन्य प्रवर्गातून झाली असेल तरीही अशा दिव्यांग उमेदवारांच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्रांची पडताळणी करण्यात यावी. अशा उमेदवाराकडे संबंधित कागदपत्रे प्रमाणपत्रे असणे आवश्यक आहे. कागदपत्र प्रमाणपत्रे नसल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. यानंतर पहा, कागदपत्र पडताळणीअंती नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांची नियमानुसार चारित्र्य पडताळणी सक्षम प्राधिकाऱ्यांमार्फत करण्यात यावे. नियुक्तीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची नियमानुसार शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याची तपासणी सक्षम प्राधिकाऱ्यामार्फत करण्यात यावी. म्हणजे पहा, शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याची देखील तपासणी करण्यात यावी. उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी, पात्र अपात्रतेची कारणे, उमेदवारांचा रुजू अहवाल इत्यादी बाबत पवित्र पोर्टलवर वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करून आवश्यक त्या नोंदी लॉग इनवर कराव्यात. विविध शासन निर्णयानुसार तरतुदीनुसार दिलेल्या उमेदवारांची कागदपत्रांची पडताळणी काटेकोरपणे करावी. अपात्र उमेदवार नियुक्ती दिली गेल्याचे निदर्शनास आल्यास त्याची जबाबदारी संबंधित व्यवस्थापनाची राहील याची नोंद घ्यावी. त्यानंतर पहा, वरीलप्रमाणे कार्यवाही करून नियुक्तीस पात्र ठरत असलेल्या उमेदवारांना शासन निर्णय क्रमांक यामधील मुद्दा क्रमांक 7 मधील तरतुदी व इतर तरतुदी विचारात घेऊन समुपदेशन पद्धतीने पदस्थापना देण्याची कार्यवाही करावी. म्हणजे पहा, यानुसार जर कागदपत्र पडताळणी सर्वरित्या योग्य झालेली असेल तर त्यांना नियुक्ती देण्यात यावी. पहा, शिक्षण आयुक्त सूरज मांढरे सर यांच्या सहीनिशी हे पत्रक आपल्यापर्यंत आलेलं आहे. तर सर्वांनी एकदा हे पत्रक व्यवस्थितरित्या वाचून घ्यावे आणि त्यानुसार कागदपत्रांची तयारी करावी. तर अशा पद्धतीने हे पत्रक आपण व्यवस्थितरित्या या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. सर्व उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.